नमस्कार. श्यामची आई या कथासंग्रहातील आजची आपली कथा रात्र बाविसावी आनंदाची दिवाळी. दिवाळीचे दिवस जवळजवळ येत होते. शाळांना सुट्टी झाली होती. मी दापोलीत जवळच शिकत होतो. त्यामुळे सुट्टी होताच घरी गेलो व मला आणि माझ्या धाकट्या भावांना एक एक नवीन सदरा वडिलांनी केला. परंतु त्याच्या नेसूची धोतरे मात्र फार फाटली होती. आईने ती सतरांदा शिवली. सतरा ठिकाणी शिवली तरी ती आता इतकी विरली होती की शिवणे कठीण झाले होते. आम्हा मुलांना त्यांनी नवीन कपडे केले, परंतु स्वतःला नवीन धोतरे घेतली नाहीत. आईला वाईट वाटत होते, परंतु ती काय करणार? तिच्याजवळ थोडेच पैसे होते. कितीतरी दिवसात तिलासुद्धा नवीन लुगडे मिळाले नाही. परंतु तिला स्वतःचे इतके वाईट वाटत नसे. वडिलांचे दैन्य पाहून तिचा जीव करपे. रोज फाटका भाग निऱ्यांमध्ये लपून वडील वेळ मारून नेत असत. मुंबई पुण्याकडचे लोक दिवाळीत घरी येतात. दिवाळीच्या सुमारास बोटी सुरू होतात. समुद्र शांत असतो. मुंबईहून घरी येणारे लोक येताना फटाके, खेळणी, दिवाळीसाठी मुलांना खाऊ घेऊन येतात. माझा मोठा भाऊ पुण्यास मामांकडे शिकत होता. तो काही येणार नव्हता. परंतु पुण्याहून कोनसे आमच्या गावी आले. त्यांच्याबरोबर पुण्याच्या मामांनी आईला भाऊबीजेचे तीन रुपये पाठवले. आमच्यासाठी खाऊही पाठवला. ते तीन रुपये पाहून आईला खूप आनंद झाला. तिने सर्वांची खुशाली विचारली. रुपये देऊन तो गृहस्थ निघून गेला. आम्ही आईच्या भोवती जमा झालो. मामाने खाऊ पाठवला, आम्हाला दे. आम्ही तिच्या पाठीस लागलो. जर्दाळू व पेपरमिंटच्या वड्या होत्या. आईने एक एक जर्दाळू व दोन दोन वड्या दिला. तर माझा धाकटा भाऊ दोन जर्दाळू पाहिजेत म्हणून हट्ट धरून बसला. आई म्हणाली, अरे तो तुमच्यासाठीच आहे. आज काय एकदम संपवायचा आहे? पुरवून खाल्ला तर तुम्हालाच बरेच दिवस पुरेल तो. तो म्हणाला, तर मग आणखीन एक वडी दे आणि ही बदलून दे, मला गुलाबी रंगाची दे. आईने त्याला वडी बदलून दिली व शिवाय आणखीन एक दिली. आम्ही अंगणात खेळू लागलो. चिंध्यांचा देशी चेंडू केला व धबाधबी म्हणून आम्ही खेळत होतो. आईने खाऊ फडताळात मुंग्या न येतील अशा व्यवस्थेने ठेवून दिला. थोड्या वेळाने तिने मला हाक मारली. मी घरात गेलो. आई म्हणाली, श्याम, अमृत शेटजींकडे जाऊन नवीन धोतरजोड्यास काय पडते ते विचारून ये. त्यांच्यासाठी हवा आहे म्हणून सांग. घरात आहेत का म्हणून विचारले तर गावाला गेले आहेत, उद्या येतील असे सांग. चौकशी करून येण्याला मला सांगितले म्हणून मी आलो असेही सांग. जा.
मी अमृत शेटजींच्या दुकानात गेलो. मोहन्या व बंद्री त्यांची मुले तिथे होती. मोहन्या मला म्हणाला, काय रे श्याम, काय पाहिजे? चित्रे पाहिजे असतील म्हणून आलास होय ना? मी त्याला म्हटले, चित्रे देत नाहीस मग कशाला मागू? मी तुझ्याजवळ कधी मागणार नाही, परंतु धोतराचा भाव विचारावयास मी आलो आहे. कोणाला धोतर जोडा, तुला? त्याने विचारले. नाही, भाऊंसाठी. चांगला लांब रुंद हवा, पोत चांगले हवे, किंमत काय ते विचारावयास मी आलो आहे. दोन तीन नमुने दे, ते मी घरी दाखवून आणतो, असे मी सांगितले. मोहन्या मारवाड्याने दोन तीन प्रकारचे धोतर जोडे दिले. अमृत शेठ म्हणाले, दाखवून लवकर आण हो श्याम, आम्ही काही घरी ठेवणार नाही व ठेवले तर पैसे देऊ, असे मी अभिमानाने म्हटले. तुझ्याजवळ भारी आलेत रे पैसे, बापाजवळ तर फंद्या नाही, अमृत शेठ म्हणाले. मला ते शब्द ऐकून फार वाईट वाटले. अमृत शेठांचे आम्हाला कर्ज होते म्हणून ते तसे बोलले. स्वाभिमानाने जगू म्हणणाऱ्याने मरावे, परंतु कर्ज कधी काढू नये. मी ते नमुने घेऊन घरी आलो व आईला दाखवले. त्यातील एक आईने पसंत केला. किंमत बेताचीच होती. तीन साडेतीन रुपये काहीतरी होती. आईने मजजवळ पैसे दिले व म्हणाली, हा घेऊन ये, बाकीचे परत कर. मी धोतरजोडे परत केले व एक विकत घेऊन आलो. आईने त्याची दोन पाने निरनिराळी फाडली व त्या प्रत्येकाला कुंकवाचे बोट लावून ठेवले. वडील गावाहून परत आले तरी त्यांना ही गोष्ट कळली नाही. दिवाळीच्या दिवशी पहाटे मंगलस्नान झाल्यावर आई वडिलांना नवीन धोतर नेसावयास देणार होती. आम्ही मुले होतो तरी ती गोष्ट आम्ही फोडली नाही. आईच्या कटात आम्हीही सामील झालो होतो. उद्याची दिवाळी. आम्ही टाकळ्याच्या शेंगा आणून त्यातले इंद्रजव काढले. ते वाटून आईने अंगाला लावण्यासाठी तयार करून ठेवले. पायाखाली नरकासूर म्हणून चिरडण्यासाठी कारिंटे आम्ही गोळा करून ठेवली. अंगण झाडून स्वच्छ केले. घाण दूर करणे म्हणजे खरोखर नरकासूर मारणे. नरक हाच असुर आहे. नरक म्हणजे घाण. या घाणीसारखा दुष्ट राक्षस कोण आहे? राक्षस माणसे खाईल, परंतु घाणीतून उत्पन्न होणारा रोगरूपी राक्षस हजारो लोकांना खातो, तरी तो तृप्त होत नाही. घाणीसारखा शत्रू नाही.
पावसाळ्यात सत्व सर्वत्र घाण होते. विष्ठा, शेण सारे आजूबाजूला पडलेले असते. ही घाण दूर करावयाची म्हणजे नरकासुराला मारणे होय. आणि मोठी गंमत आहे. सत्यभामेने नरकासुराला मारले. ती कृष्णाला म्हणाली, तुमच्याने हा मरणार नाही, याला मीच मारीन. घाण दूर करून स्वच्छता निर्माण करणे यात स्त्रियांचा हातखंडा आहे. पुरुष घरात घाण करतात, परंतु बायका स्वच्छ ठेवतात. बायकांच्या माहेरपणात पुरुषांच्या हातात घर असते. ते धड केर काढणार नाही, चूल सारवणार नाही, शेण नीट लावणार नाहीत, भांडी घासणार नाहीत, दिवे पुसणार नाहीत. चार दिवसात घर म्हणजे उकिरडा अशी स्थिती करून टाकतात. परंतु स्त्रिया पुन्हा सारे आरशासारखे स्वच्छ करतात. नरकासूर सत्यभामाच मारील, घाण स्त्रियाच दूर करतील. परंतु अलीकडच्या स्त्रिया घरातील घाण रस्त्यात फेकतात. राक्षस रस्त्या रस्त्यात ठेवला तरी तो वाईटच. घाण रस्त्यात फेकू नये. म्युन्सिपाल्टीच्या पेट्या असतील तर त्यात जवळ जाऊन घाण टाकावी. आम्ही सारे स्वच्छ करीत होतो. तुळशीचे वृंदावन आईने नवीन घातले. आईने पणत्या पुसून तयार केल्या, वाती तयार केल्या. सायंकाळी त्या ठिकठिकाणी आम्ही लावल्या. पहाटे लवकरच उठायचे म्हणून आम्ही मुले लवकर झोपलो. आई मात्र बराच वेळ काम करत होती. मोठ्या पहाटे उठून आईने बाहेरच्या चुल्यात विस्तव घातला. तिने स्वतः आपले न्हाणे आटोपले व आम्हा एकेकाला ती उठवू लागली. अंगाला उटणे, तेल चोळू लागली. आधी तेलाचे पाच ठिपके जमिनीवर काढून मग ती आमच्या अंगाला लावी. खूप पाणी अंघोळीला देत होती. वडीलही केव्हाच उठले. त्यांनी देवाच्या पूजेसाठी फुले आणली. आमची स्नाने झाल्यावर ते अंघोळीला गेले. आम्ही घरच्या देवाला नमस्कार केला व देवळात सुद्धा जाऊन आलो. आईने वडिलांना आंघोळीस पाणी दिले. त्यांची आंघोळ झाली. जुना कद नेसून त्यांनी देवाची पूजा केली. देवांना थोडे वासाचे तेल त्यांनी लावले. आज देवांनासुद्धा कडक पाण्याची आंघोळ. रोज बिचारे थंड पाण्याच्या अभिषेकात कुडकुडायचे, परंतु आज त्यांना गरम पाणी. वडिलांनी देवपूजा केली. करंजी अनारशांचा नैवेद्य होता. पहाट झाल्यापासून भुत्ते भिक्षेसाठी येत होते. अंबाबाईची गाणी म्हणत पै पैसा पोहे करंजी मागत व आम्ही त्यांना देत होतो. वडिलांनी आम्हाला हाक मारली व देवाचा नैवेद्य त्यांनी आम्हाला दिला. रोजचे सूर्याचे नमस्कार घालून ते देवळात गेले. देवळातून थोड्या वेळाने ते परत आले.
माझे धोतर गं कुठे आहे आज? दिसत नाही ते? त्यांनी आईला विचारले. त्याची दोन अंगपुसणी केली. किती फाटले होते ते, आई म्हणाली. अगं मग नेसू काय आज? आणखी महिनाभर ते गेले असते, ते म्हणाले. त्याचा अंत तरी किती पाहावयाचा? ते धोतर धुताना मला रोज लाज वाटत होती व वाईटही वाटत होते, आई म्हणाली. अगं मला नेसायलासुद्धा लाज वाटत होती, परंतु करायचे काय? लाज वाटली म्हणून वरून काही पैसे पडत नाहीत, ते म्हणाले. हे धोतर नेसा आज. आईने धोतर पुढे केले. हे कुठले? कोणी आणले? त्यांनी विचारले. अमृत शेटकडून मी आणवले, आई म्हणाली. अगं तो मला उधार देत नव्हता. मी त्याच्याजवळ मागितले का नाही, परंतु तो उधार देईना. माझी पूर्वीची बाकीच कशी वसूल होईल हीच त्याला काळजी. तुम्हाला उधार देऊन फसलो असे तो म्हणाला. तू घेऊन आलीस वाटते, का मोहण्याला बोलावून त्याला गळ घातलीस? वडील चौकशी करू लागले. मी ते विकत आणले आहे. श्यामने जाऊन आणले, आई म्हणाली. श्यामजवळ कुठले पैसे? त्यांनी विचारले. मी दिले, आई म्हणाली. तुझ्याजवळ कुठले? त्यांनी विचारले. पुण्याहून आप्पाने भाऊबीजेचे म्हणून त्या काळ्या कृष्णाबरोबर पाठवले. केव्हा आला काळा कृष्णा? त्यांनी विचारले. झाले दोन दिवस, आई म्हणाली. तुझे लुगडे फाटले आहे, त्यात ते झाले असते. तुझ्या भावाने पाठवलेली ओवाळणी, तुझा त्याच्यावर हक्क, ते आम्हाला घ्यावयाचा हक्क नाही, भाऊ म्हणाले. तुम्ही व मी निराळी का आहोत? इतकी वर्षे एके ठिकाणी संसार केला, सुखदुःखे पाहिली, नाना बरे वाईट अनुभव घेतले. अजून का आपण निराळी आहोत? माझे सारे तुमचेच आहे व तुमचे ते माझेच आहे. आहे तरी काय आपणाजवळ? तुम्ही नवीन धोतर नेसलात म्हणजे मीच नवीन लुगडे नेसल्यासारखे आहे. त्यातच माझा आनंद. नेसा. मी त्याला कुंकवाचे बोट लावले आहे, आई म्हणाली. मी नवीन धोतर नेसावे व तुला नवीन लुगडे नसावे याचे मला नाही का वाईट वाटणार? तुला आनंद होत आहे, परंतु मला दुःख होत आहे. तू आपल्याला आनंद मिळवलीस आणि मला? माझा आनंद तो तुमचाच आहे. तुम्हाला बाहेर चार चौघात जावयाचे असते. गंगूआप्पांकडे आज सोंगट्या खेळायला बोलवतील, गेले पाहिजे. मला आज कुठे जायचे आहे बाहेर? पुढे सवड झाली की आधी मला लुगडे घ्यावे असे उगीच मनाला लावून घेऊ नये. आज दिवाळी. आज साऱ्यांनी हसायचे, आनंदात राहायचे. आम्हाला आनंद देण्यासाठी तरी आनंदी व्हा.
आई म्हणाली. तुझ्यासारख्या जन्माची सोबतीण व अशी गोड गुणी मुलं असल्यावर मी आनंदी होणार नाही का? मी दरिद्री नसून श्रीमंताहूनही श्रीमंत आहे. मग मी का हसणार नाही? का सुखी होणार नाही? आण ते धोतर. असे म्हणून आईच्या हातातून त्यांनी ते धोतर घेतले व नेसले. देवांना नमस्कार केला. वडिलांचे नेसूचे धोतर पाहून आम्हालाही आनंद झाला. परंतु खरा आनंद जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला. तो अनुभव स्वतःच अनुभवून पाहावा लागतो. प्रेमपूर्वक त्यागातील आनंद त्याची चव तसे करीत गेल्यानेच समजू लागते. एकदा चटक मात्र लागली पाहिजे.